नमस्कार. या धड्यातला पुढचा पॉईंट आहे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आणि वर्तुळ कंसाची लांबी. म्हणजे सेक्टर असतो, सर्कलचा जो सेक्टर आहे त्याचा आपल्याला एरिया बघायचा आहे आणि जो सेक्टर आहे त्याच्यामुळे जे आर्क तयार झाले त्या आर्कची काय बघायची आपल्याला लेंथ काय आहे, म्हणजे त्याचे फॉर्म्युले काय आहेत हे आपण बघणार आहोत आणि त्यावरून काही उदाहरणं सोडवायची आहेत. आता आपण एक वर्तुळ काढून घेऊया आणि वर्तुळ पाकळी असं बघणार आहोत. आता हा सगळा वर्तुळ, अख्खच्या अख्खं वर्तुळ म्हणजे वर्तुळ पाकळी असं आपण म्हटलं तर याचा एरिया काय असतो, म्हणजे दुसरं सूत्राच्या स्वरूपात काय एरिया असतो, अख्खं सर्कल असेल तर त्याचा एरिया काय असतो की पाय आर स्क्वेअर अशा पद्धतीने. आर ही रेडियस, आर ही त्रिज्या असेल तर पाय आर स्क्वेअर. मग हे जर हाफ सर्कल आपण घेतलं, समजा हे हाफ सर्कल आपण घेतलं तर ह्याचा एरिया किती होईल हाफ सर्कलचा. हा व्यास काढला बरोबर मधनं आणि हे सगळं हाफ सर्कल आपण घेतलं तर ह्याचा एरिया किती होणार, ह्याच्या बरोबर निम्मा असणार आहे म्हणजे हाफ असणार आहे, म्हणजे 1/2 पाय आर स्क्वेअर अशा पद्धतीने त्याचा एरिया येणार. कारण का हे हाफ सर्कल आहे, हे हाफ सर्कल, अर्धा अर्धा त्याचा एरिया येणार आहे, त्यामुळे हा रेखांकित भाग आहे त्याचा एरिया किंवा त्याचं क्षेत्रफळ किती येणार आहे 1/2 पाय आर स्क्वेअर. आता ह्याच्याऐवजी जर पाव म्हणजे क्वार्टर आपण घेतलं, 1/4 सर्कल आपण जर घेतलं तर किती येणार आहे, एका सर्कलचा पाय आर स्क्वेअर आहे, मग एवढंच आपण घेतलं की हे अशा पद्धतीने बरोबर परपॅन्डिक्युलर दोघांना केले. आता याचे चार समान भाग झालेले आहेत ह्या वर्तुळाचे, या वर्तुळाचे चार समान भाग झालेले असताना आपण जर एवढ्याच पाव भागाचं म्हणजे त्यातल्या एका भागाचं जर एरिया म्हणजेच क्षेत्रफळ घ्यायचं ठरवलं तर किती येणार आहे एरिया ह्याचा, पूर्ण वर्तुळाचा आहे पाय आर स्क्वेअर, त्यातल्या हाफ म्हणजे 1/4 झाला, याचा एरिया किती येणार 1/4 पाय आर स्क्वेअर. म्हणजेच काय दिसतंय की कशा पद्धतीने वर्तुळ पाकळी आपण लहान लहान करत गेलो की कशा पद्धतीने एरिया बदलतोय, तर पूर्ण वर्तुळाचं पाय आर होतं, अर्धवर्तुळाचं 1/2 पाय आर स्क्वेअर आलं, पूर्ण ह्या पाव वर्तुळ घेतलं तर 1/4 पाय आर स्क्वेअर, त्याचे जर 6 समान भाग केले तर 1/6 पाय आर स्क्वेअर असं येणार, ते सहावा भाग येणार ना तो, त्यामुळे 1/6 पाय आर स्क्वेअर अशा पद्धतीने येणार. आता आपण अँगल काय आहेत ते बघूया. जेव्हा पूर्ण वर्तुळ होतं तेव्हा पूर्ण वर्तुळाचा अँगल काय असतो तर 360, म्हणजे 360 अपॉन 360 जर आपण केलं तर एकूण किती आलं, बेरीज भाग जाईल त्याला आणि इंटू पाय आर स्क्वेअर म्हणजे त्याचं क्षेत्रफळ. तर पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण अशा पद्धतीने लिहू शकतो की 360 अपॉन 360 म्हणजे 1च आहे ना, म्हणजे पाय आर स्क्वेअर असं ते झालं. हाफ निम्म्या वर्तुळाचा म्हणजे हे फक्त एवढं निम्म वर्तुळ, निम्म सर्कल घ्यायचं, हाफ सर्कल घेतलं एवढं तर त्याचा अँगल किती असतो इथे हा एवढा अँगल किती असतो? 180 degree. 180 degree upon 360 असं केलं तर काय मिळतं बघूया आपण. 180 degree upon 360 degree आणि इंटू पाय आर स्क्वेअर. त्याचं संक्षिप्त रूप घ्यायचं आलं तर काय होणार? भाग गेला तर 1 by 2 pi r square. आणि आपण आकृती बघून जे अर्ध्या वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे एरिया, हाफ सर्कलचा एरिया बघितला होता, तो किती होता? 1 by 2 pi r square. आणि हा पण 1 by 2 pi r square. म्हणजे जर आपल्याला अँगल माहिती असेल तर अँगल आणि एकूण अँगल किती असतो? 360 डिग्री. त्याचा वापर करून आपण त्याचं क्षेत्रफळ काढू शकतो. इथे सुद्धा बघा, 1 by 4 pi r square. आता ह्या वर्तुळ पाकळीचं म्हणजे ह्या सेक्टरचा एरिया आपण बघतोय. ह्या सेक्टरचा माप किती आहे इथे? हा 90 होणार आहे, परपेंडिक्युलर आहे, म्हणजे हा 90 डिग्री झाला. मग अशा पद्धतीने घेतला तर 1 बाय 4 म्हणजेच काय की 90 अपॉन 360, म्हणजे 1 बाय 4 आलं, 90 अपॉन 360 आणि इंटू पाय आर स्क्वेअर. म्हणजे फॉर्म्युल्याच्या फॉर्ममध्ये लिहायचं आलं तर एखादी वर्तुळ पाकळी म्हणजे एखादा सेक्टर कुठलाही अशा पद्धतीने असेल तर ह्याचा जर थीटा म्हणजे अँगल जर माहिती असेल आणि रेडियस माहिती असेल तर आपण ह्या फॉर्म्युल्याने त्याचं क्षेत्रफळ म्हणजेच एरिया काढू शकतो. तर फॉर्म्युला कसा तयार झाला बघा. इथे त्या वर्तुळ पाकळीचा जो काही अँगल असेल तो इथे 180 होता हाफ सर्कलचा, तर इथे 180 अपॉन 360 झालं. इथे वनच आहे, त्यामुळे ते 360 अपॉन 360. इथे 90 अपॉन 360 झालं. जो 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 काही अँगल असेल तो न्युमरेटरमध्ये upon 360 into pi r square केलं की आपल्याला वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ म्हणजेच एरिया मिळतो. मग हा जो अँगल ह्या वर्तुळ पाकळीचा थीटा असेल तर ह्याचं क्षेत्रफळ म्हणजे ह्याचा एरियाचा फॉर्म्युला काय आहे? Theta upon 360 degree into, मल्टिप्लिकेशनचं साईन लिहायची गरज नाही, पाय आर स्क्वेअर. तर हा तो वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला झाला. सोपा आहे. कसा आला ते लक्षात आलंय? पूर्ण वर्तुळ आपण घेतलं, हाफ, 1/4 वगैरे वर्तुळ घेऊन आपल्या लक्षात आलं की इथे अँगल अपॉन 360 आणि इंटू पाय आर स्क्वेअर केलं की त्या त्या वर्तुळ पाकळीचा आपल्याला क्षेत्रफळ म्हणजे एरिया मिळतो. तर हा फॉर्म्युला आहे, सोपा आहे, theta upon 360 into pi r square. आता आपल्याला वर्तुळ पाकळीचा जो कंस असतो त्या कंसाची लेंथ म्हणजे त्या आर्कची लेंथ आपल्याला बघायची आहे. तर त्या आर्कची लेंथ काढायची असेल तर सेम हाच कन्सेप्ट असणार आहे. ह्या पूर्ण पूर्ण वर्तुळाची म्हणजे जेव्हा अख्खं वर्तुळ असतं तेव्हा त्याची लेंथ म्हणजे काय असतं? त्याचं सरकम्फरन्स किंवा पेरिमीटर म्हणतात. तर पेरिमीटर ऑफ सर्कल किंवा सरकम्फरन्स ऑफ सर्कल, ती पूर्ण वर्तुळाची किती असते? तर 2 पाय आर. जसं आपण हा याचा डिराईव्ह केला म्हणजे ह्याचा आला फॉर्म्युला, तसाच सेम परिघाचा फॉर्म्युला येणार आहे. ह्याच पद्धतीने पूर्ण वर्तुळाची लेंथ, पूर्ण अशी लेंथ म्हणजे काय आला? परिघ झाला. परिघ म्हणजेच पेरिमीटर किंवा सरकम्फरन्स ऑफ सर्कल, तो किती असतो पूर्ण वर्तुळाचा? 2 पाय आर. आता हाफ वर्तुळाचा घ्यायचा आला परिघ, म्हणजे फक्त हा एवढा निम्म वर्तुळ आहे तेवढंच घेतलं तर किती येणार? हे पूर्ण जर 2 पाय आर असेल, त्याचा हाफ केलं की हाफ वर्तुळाची लेंथ मिळेल. म्हणजे ह्या फक्त कंसाची लेंथ आपल्याला हवी असेल तर ती करायला काय लागेल? 1/2 2 pi r. हे कॅन्सल होतात वगैरे ते नंतर बघू, पण 1/2 2 pi r झालं. मग इथल्या 90 अंशाची ही वर्तुळ पाकळी असेल तर ही किती वर्तुळ पाकळी आहे? बरोबर 1/4 आहे ना, हा पाव भाग आहे. ही वर्तुळ पाकळी म्हणजे पाव भाग आहे, म्हणजे 1/4 आहे. म्हणजेच ही जर लेंथ काढायची झाली वर्तुळ पाकळीच्या ह्या वर्तुळ कंसाची, म्हणजे हा वर्तुळ कंस आहे, ही जी आर्क आहे या आर्कची लेंथ काढायची झाली तर ह्या आर्कची लेंथ कशी काढता येईल? कारण ही इथपासून ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत यायला 2 पाय are he length होते. मग हा फक्त पाव भाग आहे त्यातला, म्हणजे 1/4 भाग आहे, म्हणजे 1/4 इंटू 2 पाय आर अशी ह्या कंसाची म्हणजेच ह्या आर्कची लेंथ होणार. म्हणजे पुन्हा तेच आलं की 90 अंश असेल तर 1/4 होतं. मग इथे 90 अपॉन 360 दिलं तर काय होणार की 90 upon 360 into 2 pi r हे केलं की आपल्याला ही जी पाव भागाची लेंथ आहे, वर्तुळ कंसाची लेंथ आहे ती मिळते. हाफ करायचं असेल तर 180 upon 360 into 2 pi r केलं की आपल्याला हाफ सर्कल असतं, म्हणजे अर्धवर्तुळ असेल त्याची तो जो कंस तयार झाला आहे अर्धवर्तुळाचा हा कंस, त्या कंसाची लेंथ मिळेल, म्हणजे त्या कंसाची लांबी मिळेल. तर वर्तुळ कंसाची लांबी काढण्याचं सूत्र पण सेम तसंच आहे, जसं आपण इथे एरियासाठी घेतलंय सेम तसंच थिटा अपॉन 360 होतंय. आणि इथे एरियासाठी पाय आर स्क्वेअर घेतलं होतं आणि सरकम्फरन्स म्हणजे परिघ किती असतो तर 2 पाय आर असतो, म्हणून 2 पाय आर. त्यामुळे आपल्याला दोन सूत्र इथे मिळाली. तर वर्तुळ पाकळीचे म्हणजे सेक्टरचा एरिया, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, हे सूत्र काय आहे तर theta upon 360 into pi r square. हे झालं वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. आणि वर्तुळ कंसाची लांबी कशी आली? वर्तुळ कंसाची लांबी, एखाद्या वर्तुळ कंसाची लांबी जर आपल्याला मिळवायची असेल, सेम तसंच सूत्र आहे लांबी, त्यासाठी परिघ लागतो, परिघ म्हणजे सरकम्फरन्स लागतो आपल्याला, तर theta upon 360 into 2 pi r या फॉर्म्युल्याने आपल्याला वर्तुळ कंसाची लांबी मिळेल. म्हणजे काय काय माहिती असायला लागतं, थीटा म्हणजे त्या वर्तुळ पाकळीचा अँगल किती तो माहीत असायला लागतो आणि रेडियस आर एवढं माहीत असेल तर हे दोन्ही गोष्टी आपण वर्तुळाच्या म्हणजे सर्कलच्या आपण काढू शकतो. आता त्याच्यानंतर वर्तुळ कंसाची लांबी आणि परिघ वगैरे ह्याच्यावरनं आपल्याला एरिया मिळतोय का हे थोडंसं एकमेकांमध्ये सूत्र आहे ते आपण बघणार आहोत.
आता वर्तुळ कंसाची लांबी, या लांबीला समजा आपण एल म्हटलं तर एल बरोबर काय मिळालं आपल्याला? Theta upon 360 into 2 pi r. आता जर 2 पाय आर आपण इकडे घेतला तर एल अपॉन, या दोघांचं काय रिलेशन आहे हे आपल्याला थोडंसं बघायचं आहे. एल इथे आहेच, म्हणजे ही लांबी, आणि हा 2 पाय आर जर आपण इकडे घेतला तर छेदात येणार, म्हणजे डिनॉमिनेटरमध्ये 2 pi r is equal to theta upon 360. समजा आपण थीटा अपॉन 360ची, कारण इथे पण थीटा अपॉन 360 डिग्री असं दिसतंय, त्याच्या जागी आपण जर ही व्हॅल्यू घातली तर आपल्याला वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ म्हणजे सेक्टरचा एरिया ह्याच्या संदर्भातला अजून एक फॉर्म्युला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला अर्थात हा फॉर्म्युला वापरायला लागतो लांबीसाठी हा, पण काही वेळेला काही गोष्टी दिलेल्या नसतात किंवा वेगळ्या गोष्टी दिलेल्या असतात, तर वर्तुळ कंसाच्या लांबीवरून सुद्धा क्षेत्रफळ काढता येतं. ह्या फॉर्म्युला आपण इथे बघणार आहोत. आता ह्या एलची, आता या थीटा अपॉन 360ची ही जी व्हॅल्यू आहे ती जर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ ह्याच्यामध्ये घातलं तर काय होणार आहे बघा, तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ म्हणजे काय आहे? Theta upon 360 into pi r square. पण थीटा अपॉन 360ची ही व्हॅल्यू घातली तर काय होणार? म्हणजे L upon 2 pi r into pi r square. Theta upon 360ची फक्त ही व्हॅल्यू घातली या फॉर्म्युल्यामधली तर काय काय मिळालं आपल्याला इथे? पाय पाय कॅन्सल झाला, एक आर गेला, एल आणि एक आर न्युमरेटरमध्ये आणि डिनॉमिनेटरमध्ये 2 आहे, म्हणजे एल म्हणजे वर्तुळ कंसाची लांबी इंटू आर म्हणजे रेडियस त्रिज्या आणि अपॉन 2. म्हणजे एक नवीन फॉर्म्युला अजून मिळाला आपल्याला. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ हा तर आहेच, हा मेन आहे, हा पाठ करायचाच, पण अजून एक फॉर्म्युला आहे की L into r upon 2. ते एल म्हणजे काय आहे? हा एल म्हणजे वर्तुळ कंसाची लांबी गुणिले त्रिज्या छेद 2, अशा पद्धतीचा पण एक फॉर्म्युला आहे, तो पण काही ठिकाणी आपल्याला यूज करता येतो. म्हणजे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर काय झालं तर वर्तुळ कंसाची लांबी म्हणजे आर्कची लेंथ असते ती घ्यायची, वर्तुळ कंसाची लांबी इंटू रेडियस त्रिज्या आणि अपॉन 2. हा अजून एक फॉर्म्युला झाला वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. त्याच्यात तो वर्तुळ कंसाची लांबी वापरली जाते. काही ठिकाणी वर्तुळ कंसाची लांबी म्हणजे जो आर्क असतो त्याची लेंथ दिलेली असते आणि रेडियस दिली असते, तेवढं दिलं असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा, थीटा किती आहे तो दिलेला असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा. असे हे तीन फॉर्म्युले आहेत आणि त्याच्यावरची उदाहरणं आपण बघणार.